याला गिझरला लावतो असं पाणी आहे गरम.
तर hello guys, welcome to my channel, welcome to my new blog. आणि आज आपण चाललो संगमेश्वर फिरण्यासाठी. तिथले आम्ही काही 4-5 स्पॉट करणार आहोत. तुम्हाला थंबनेल बघून कळालं असेल आम्ही कुठे कुठे जाणार आहोत. तर सोबत आहे वेदांग आणि गौरव. ही आमची आजची सवारी आहे. तर आता आम्ही उभे आहोत उक्षीच्या इथे. समोर हायवे आहे. आम्ही डायरेक्ट रत्नागिरीवरून आलो आहे, करबुडे मार्गे, उक्षी मार्गे. आता इथून डायरेक्ट हायवेला आणि इथून पुढे पहिला बघणार आहोत आम्ही गरम पाण्याचे कुंड आणि तिथून आम्ही पुढचा प्रवास चालू करू. तर चला मग निघूया. तर आता आपण आहोत तुरळ संगमेश्वर येथे. हा इकडे मुंबई गोवा हायवे आणि इकडे आहे आत गरम पाण्याचे कुंड. तर ते आपण चाललो तर बघायला. हे इकडे आहे केदारनाथ मंदिर संगमेश्वर आणि इकडे छोटंसं मंदिर आहे. मला वाटते ते पांडवकालीन आहे. पण इथे आलोय खरे, पण यामध्ये पाणी नक्की आहे की नाही हे माहिती नाही. तर बघूया पाणी आहे काय. आहे, पाणी आहे. ते बघा वाफा निघतात तिकडून. म्हणजे साईडलाच एक झरा टाईप आहे, म्हणजे बंधारा बांधलाय. आणि हे पूर्ण पाणी गार आहे.
पडशील बिडशील बाय उचलायला मला येत.
आणि हे इकडे एकदम उकडतं गरम पाणी. हे किती डिग्री आहे माहिती आहे काय? 60 डिग्री आहे.
बोलतो.
मग तिथून कशा बघा वाफा येतात आणि बुडबुड्या. तिथून तो मेन झरा आहे गरम पाण्याचा.
कुठल्या तिकडे बघू.
हा त्या त्या हे बघ, तो कोपरा चांगला, त्या कोपऱ्यात जा.
स्पेस व्हॉल्यूम नावाची
शिकलोच नाही ना मी.
थांब थांब थांब.
नाही मारली असा मोबाईल.
याला गिझरला लावतो असं पाणी आहे गरम. अरे इथे खूप गरम आहे, इथे खूप गरम आहे.
तिथनं ते काय बुडबुडे बघ ना. तो कसं रे डेंजर.
अंघोळ नाही करू शकत तू.
डेंजर.
इथलं पाणी घेऊ शकतो आंघोळीला.
अंघोळीला काढून घेऊन थंड मिक्स केलंस तर.
होय ना.
तर फायनली आपण आता पोचलोय सप्तेश्वरला. आणि इथे बाहेर गाड्या पार्क केल्या आहेत. आणि हे बघा, हे आतमध्ये तिकडे मंदिर आहे आणि तिकडे ते पाण्याचे कुंड आहे. तर चला मग आपण आत जाऊन ते बघूया.
तर इथे आता एक आजोबा बसलेत, तर त्यांना पण इथली माहिती विचारूया.
हे पूर्वी कसं मंदिर म्हणजे साधं होतं, सिंपल. इथे एक पाताडी आहे वरती जायला, मारुतीचं मंदिर आहे वरती.
तिकडे वरती.
होय, तिथे पाताडी होती. त्या रोड झाल्यामुळे ते पाताडी ही झाली, कट झाली. काय जायला वरती पण चढून जायला लागतं बरंच. आणि हे मंदिर म्हणजे पूर्वी अगदी साधं सोपं होतं, दगडी ह्याच्या बांधकामाचं होतं, हे छतबीत काय नाही. हे आता हे पत्र टाकले. त्याच्या पूर्वी हे कसं कौलार होतं ते होतं.
अच्छा,
पण मग एका यानं कोणतरी हे झालं, त्यानं मग ते कलर बिलर प्लास्टर वगैरे. त्याच्या पूर्वी अगदी साधं सिंपल साधं याचं होतं, दगडाचं होतं, म्हणजे कंप्लीट दगडात दिसत होते.
दगडाचा होता का असं? अच्छा.
मग त्याच्यानंतर त्याला प्लास्टर वगैरे केलं.
किती वर्ष जुनं आहे?
हे बरेच म्हणजे पाच पांडवांनी बांधले त्या तेव्हा बांधलेलं आहे.
तेव्हा बांधलेलं आहे?
हे आता म्हणजे असं मानवाने बांधलेलं
नाही नाही, ते पण म्हणजे अंदाजे किती वर्ष जुनं होतं असं?
ते पाच पांडव ज्या त्या वेळा आता किती वर्ष झाली नाही काय ते आता आम्हाला काय.
<laughs>
नाही, आम्हाला माहित आहे पांडवांनी त्या काळात बांधलेलं.
पण संगमेश्वरला अशा खूप गोष्टी आहेत ज्या जुन्या काळातल्या आहेत ना.
होय. त्या काळातले ते सगळं म्हणजे हे त्या ते बांधलेलं. मग तिथं हे सर्व असं लोक शेती वगैरे इकडे करायचे, नाचणा हे ते शेतकरी लोक सर्व असायचे. तिथं वैजनाथ आहे म्हणून ते बारक छोटस मंदिर आहे
कुठे?
त्या साईडला आहे का?
त्या साईडला आहे. तिथे एक गाय यायची, ते गाय त्या पिंडीवर धारा द्यायची, दुधाच्या सोडायची तेव्हा.
तिथे ते का?
हा, ते त्या गुरु राखणाऱ्यानं ते बघितलं, ते गाय दूध देते म्हणून त्यांना ते काठी मारली, ते पिंड फुटले, गायचे पाय उठले गेले खाली.
उठलेत काय?
हा, त्याच्यात.
सेम असंच ना, देवगडला गेलो ना तिथे पण एक होतं असंच सेम. ठाणेश्वराचं मंदिर आहे, सेम असंच.
तर पूर्वी आम्ही कसं गावकरी सर्व येऊन म्हणजे याला भोगी यात्रा होती भोगीला.
ओके.
मग पूर्वी पालखी इथून कसबा संगमेश्वर अशी पालखी करून अशी यायची. तर आता कसं इथं कोण नाही, सर्व आता आहेत ते म्हातारे, जवान पोरं कोण नाही. आणि आता रस्ते झाले त्याच्यामुळे आता कोण पालखी नेतच नाही. इथल्या इथंच ठाईक ठेवतात, लोक येतात दर्शन घेतात. संध्याकाळी आम्ही पालखीवर फक्त वाटले फिरवतो आणि स्थानिक ठेवतो.
नाही, पाणी कुठून येतं म्हणजे 12 महिने असतं इथे?
हे पाणी हो, वर्षाचे 12 महिने हे पाणी आम्हाला खाली पण जातं बिण्याचं मोटर पंप.
म्हणजे नदीचं येतं कुठून?
नाही नाही नाही, हे पाणी ह्याच झराच आहे ते.
इथे झरे आहेत खाली.
हा, खाली असं त्या डोंगराला त्यातून उन्हात पाऊस पाणी ते काय वाहत असतं.
अच्छा.
सात गंगा आहेत त्या.
ओके, सात गंगा. या साईडला पण एक कुंड आहे, इथे पावसामध्ये पाणी असतं, पण ते आता एका साईडचा चिरा पडलाय पूर्ण. आणि इकडे हे मेन सप्तेश्वरचं कुंड, त्याच्यामध्ये एकदम निळसर पाणी आहे. आणि आज खूप सारे मासे आहेत. इथे बघा, हे बघा, Sapteshwar mandir आता बघून झालेलं आहे आणि आम्ही आता इथून पुढे चाललो आहे कसब्याला, Sardesai wada बघायला. तर निघूया. आम्ही आता आलो आहे सरदेसाई वाड्याच्या इथे. तर इकडे हा वाडा आहे. हा म्हणजे हा वाड्याचा छोटा अवशेष उरला आहे. हा वाडा असा पूर्ण मोठा होता चौकोनी, त्या साईडला किचन वगैरे आहे, ते सगळं पडलेलं आहे आता. तर एवढं सगळं असं मोठं होतं, पण एवढा भाग आता उरला आहे. आपण आता वाड्याच्या जरा आत जाऊया. जो काही भाग उरलेला आहे तो तुम्हाला दाखवतो मी. सर्व भाग पडलेला आहे साईडचा आणि थोडा आत जाऊया आपण. बघा, असं काही आहे. बाकी सगळं बऱ्यापैकी जुनंच वाटतं इथलं दुकान तरी. तर हा आहे Sardesai wada, म्हणजे हा थोडा याचा भाग उरलाय, मेन वाडा थोडासा पाठी होता. डायरेक्ट चला आपण आता मंदिराच्या इकडे. म्हणजे जी काही म्हणतात पांडवकालीन मंदिर असं म्हणतात त्याला, नक्की नाव मला माहिती नाही. म्हणजे तिथे असे 3-4 मंदिर आहेत, हे तुम्हाला दाखवतो. फक्त 1 मिनटं चालून तर बघा तो तिथे वाडा बघा, हा इथे वाडा आणि 1 मिनिटाच्या अंतरावरती इथे खाली हे मंदिर आहे. हे असं काय मंदिर आहे आणि याचा पाठचा भाग जरा पडत आलेला आहे, फक्त पुढचा भाग उरला आहे. आणि या साईडला 2 नंदी आहेत. तर त्यांचं तोंड वगैरे काहीच नाही, ते फोडण्यात आलंय. कलाकृती मस्त आहे, पण सर्व असं कोरलेलं वगैरे आहे भिंतीमध्ये. आणि इकडे खाली आलं तर इकडे अजून एक दुसरं मंदिर आहे आणि त्याआधी इथे एक असं छोटा स्तंभ आहे आणि त्यावर खूप काही असं कोरणं झालेलं आहे. ह्या काही गोष्टी असणार लहान लहान, पण त्या असं काही कळत नाहीत. आपण आता हे मंदिर बघूया. तर हे आहे इथलं दुसरं मंदिर.
जवळजवळ हे असं म्हणतात की 1000, 1200, 1300 काय माहिती आहे नक्की. खूप जुनी आहे वास्तू इथली ही, म्हणजे खूप जुनी मंदिर आहेत आणि ते आता जवळजवळ असं पडायला आलेत. हे पण आता एका साईडने मंदिर जरा पडायला आलंय, पण ठीक आहे, अजून पण चांगलं ठेवलं आलेलं आहे. म्हणजे इथले लोक आहेत त्याची निगा राखतात, अजून तर त्यांनी खूप चांगलं ठेवलं आहे, सगळं साफसफाई वगैरे करून ठेवलं आहे. आता इकडे हे पूर्ण जंगल असतं ना, तर मग त्यामुळे त्यांनी सगळं साफ वगैरे करून ठेवलेलं आहे. ह्याच्या पाठीमागे शिवलिंग ते आहे काय माहिती नाही, नाही आहे, पण तिथे दगड ठेवला तरी पण छोटा. आणि हे पाटून मंदिर पूर्ण पडलेलं आहे आता. तर मित्रांनो, आता आपण आलोय कर्णेश्वर मंदिराच्या इथे आणि मंदिराचं जरा आता काम चालू आहे. तुम्हाला आज जाऊन दाखवतो कसं आहे. आपण थोडा पुढच्या बाजूला जाऊया, तिथून मग आज जाऊ. कळसचं काम चालू आहे इकडे. तर Karneshwar mandir वगैरे सगळं बघून झालेलं आहे आणि आता वाजलेत 6. तर आम्हाला आता निघावं लागेल कारण आम्हाला रत्नागिरीला पोहोचायचं आहे. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.